लक्कुंडी गावात सुरू असलेल्या उत्खननादरम्यान एक मोठा नाग दिसल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. त्याचवेळी किल्ल्याच्या भिंतीत एक छोटे शिवलिंग सापडले आहे. लक्कुंडी गावात उत्खनन सुरू असलेल्या जागेजवळच एक भलामोठा साप दिसला आहे. साप दिसल्याची बातमी कळताच लक्कुंडी गावातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पुरातत्व विभाग, पर्यटन विभाग, जिल्हा प्रशासन आणि लक्कुंडी विकास प्राधिकरणाच्या नेतृत्वाखाली हे उत्खनन सुरू आहे. लक्कुंडी गावात आज तिसऱ्या दिवशीही उत्खननाचे काम सुरू झाले आहे. उत्खनन सुरू असलेल्या जागेजवळील शाळेची इमारत पाडत असताना नागराज दिसला. जेसीबी आणि ट्रॅक्टर चालकांच्या नजरेस हा साप पडल्याचे समजते. लक्कुंडी गावातील जनता शिक्षण संस्थेच्या शाळेत हा साप दिसला आहे. साधारणपणे जिथे खजिना असतो त्या परिसरात सापांचा वावर असतो. याला सर्पकावल, सापांची राखण म्हणतात. आता उत्खननावेळी सुमारे आठ मीटर लांबीचा साप पाहिल्याचे कामगार घाबरले आहेत. काही कामगारांनी कामावर येण्यास नकार दिल्याचेही बोलले जात आहे. शनिवारी जनता शिक्षण संस्थेची इमारत पाडल्यानंतर किल्ल्याच्या भिंतीत एक शिवलिंग सापडले. किल्ल्याच्या भिंतीच्या आत हे शिवलिंग आढळून आले आहे. सापडलेले शिवलिंग कांस्य, तांबे की चांदीचे आहे याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. या लहान शिवलिंगाची आकृती पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतली आहे. आज उत्खननाच्या कामाचा तिसरा दिवस आहे. आज संध्याकाळी जिल्ह्याचे पालकमंत्री एच के पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत पर्यटन विभागाचे अधिकारी, जिल्हाधिकारी आणि लक्कुंडी विकास प्राधिकरणाचे अधिकारी सहभागी होणार आहेत.